नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की जी विहीर अनुदान योजना दोन हजार पंचवीस याच्यामध्ये राज्य सरकारने आता काही मोठे बदल केलेले आहेत. मित्रांनो, याच्या पात्रता किंवा आणखी कोण कोण या योजनेसाठी पात्र ठरू शकतं यासाठी राज्य सरकारने एक जी आर काढून त्याच्यामध्ये बदल केलेले आहेत. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जे अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा भोगवाटेदार शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी मित्रांनो. तर संपूर्ण काय ही अपडेट आहे विहीर अनुदान योजना दोन हजार पंचवीस बद्दल, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन अपडेट्स किंवा योजनांची माहिती आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. चला तर पाहूया की विहीर अनुदान योजना दोन हजार पंचवीस बद्दल काय अपडेट केंद्र सरकारने जी आर प्रसिद्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत पाच लाख रुपयाच्या अनुदान मर्यादेमध्ये S C, S T, O B C, open अशा सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी सिंचन विहीर योजना राबवली जाते. याच योजने याच योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचा बदल आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने केतले केलेला आहे मित्रांनो. तर याबाबत शासनाच्या माध्यमातून एक नवीन जी आर म्हणजे गव्हर्नमेंट जी आर निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयामुळे इंदिरा आवास योजना आता प्रधानमंत्री आवास योजनेत विलीन करण्यात आली आहे. त्याचबरोबर भोगवाटादार वर्ग दोन जमीन करणारे शेतकरी सुद्धा विहिरीच्या योजनेसाठी पात्र करण्यात आलेले आहेत मित्रांनो. याच पार्श्वभूमीवर दोन हजार बावीसच्या सिंचन विहिरीसाठी असणाऱ्या ज्या काही एस ओ पी आहेत यातही मोठे बदल करण्यात आलेले आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, या आठ जानेवारीच्या जी आरमध्ये एक महत्त्वाचा म्हणजे जे इंदिरा आवास योजना आहे तिला आता प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये विलीन करण्यात आलेले आहे. म्हणजे आता जे इंदिरा आवास जे योजना होती तिला आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पुढे चालू ठेवण्यात येईल मित्रांनो. परंतु तिचं तिचं नाव आता बदलण्यात येईल आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ती इंदिरा आवास योजना जी असेल तिला आता विलीन राज्य सरकारने केलेलं आहे मित्रांनो. तर हा एक मोठा जो बदल आहे तो राज्य सरकारने आठ जानेवारीचा जी आर प्रसिद्ध करून त्याच्यामार्फत दिलेला आहे मित्रांनो. या निर्णयानुसार ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या विहिरीचे अनु योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड करत असताना इंदिरा आवास योजनेच्या अंतर्गत लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांच्या अटीऐवजी आता नवीन प्राधान्यक्रम समाविष्ट करण्यात आलेला आहे, तो म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेखालील लाभार्थी असतील. आता घरकुल योजनेचे लाभार्थी या विहिरीच्या योजनेसाठी लाभार्थी असणार आहेत मित्रांनो. त्यानंतर राज्य सरकार या जी आरच्या माध्यमातून एक नवीन जी योजना आहे ती म्हणजे ज्यांच्याकडे पी एम आवास योजना म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना लाभ घेत असतील तर त्यांना विहीर देण्याचं राज्य सरकारचं एक टार्गेट आहे मित्रांनो. जर ज्यां ज्यांचं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्यांचं घरकुल मंजूर झालेलं असेल आणि त्यांनी घरकुलाचा लाभ घेतला असेल तर आता राज्य सरकार त्यांना म्हणजे विहीर देण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. त्यांनाही प्रत्येकाला विहीर देण्याचं राज्य सरकारने ठरवलेलं आहे आणि येणाऱ्या काही वर्षात राज्य सरकार ज्यांना घरकुल मिळालेलं आहे तर असे जे अल्पभूधारक शेतकरी असतील तर त्यांना विहीर अनुदान योजनेअंतर्गत विहीर मंजूर करून देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. त्यानंतर या जी आरमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो भोगवाटादार वर्ग दोनच्या जमिनी धारण करणाऱ्या यांच्याबाबत दिलेला आहे मित्रांनो. याचबरोबर योजनेच्या अंतर्गत लाभधारकाची पात्रता असलेल्या लाभार्थी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांमध्ये लाभार्थ्याचे पात्रतेचे निकष पूर्ण करणारे लाभार्थी ज्यांच्याकडे जमीन भोगवाटादार वर्ग दोनच्या आहेत, भोगवाटादार वर्ग दोनच्या जमीन धारण करणारे भूधारक देखील या विहीर योजनेच्या लाभासाठी पात्र असणार आहेत. त्यामुळे S C S T open O B C प्रवर्गातील जे काही अल्पभूधारक शेतकरी आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना भोगवाटादार वर्ग दोनची जमीन असेल तरीसुद्धा त्यांना विहिरीच्या अनुदानासाठी लाभा जे अल्पभूधारक शेतकरी असतील तर त्यांनाही आता विहीर अनुदान योजनेसाठी अर्ज करता येऊ शकतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आठ जानेवारीच्या जी आरमध्ये राज्य सरकारने या दोन गोष्टी महत्त्वाच्या अपडेट केलेल्या आहेत. एक म्हणजे जी इंदिरा आवास योजना आहे तिचं विलगीकरण आता प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांना प्रधानमंत्री योजनेचं घरकुल लाभ भेटला असेल त्यांना विहीर देण्याचं टार्गेट राज्य सरकारचं येणाऱ्या काळात आहे मित्रांनो. त्याचबरोबर जे भोगवाटादार असतील किंवा जे अल्पभूधारक शेतकरी असतील तेही आता विहीर अनुदान योजनेसाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. तर ही महत्त्वाची अपडेट राज्य सरकारने एक जी आर प्रसिद्ध करून दिलेलं आहे आठ जानेवारी. तर आता जे शेतकरी अल्पभूधारक शेतकरी असतील तेही आता विहीर अनुदान योजनेसाठी अर्ज करू शकतील किंवा जे भोग भोगवाटेदार शेतकरी असतील तर तेही आता विहीर अनुदान योजनेअंतर्गत अर्ज करून आपल्या शेतामध्ये विहीर खोदू शकता मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे आता विहीर अनुदान हे पा पाच लाखाचं झालेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला आर्थिक सपोर्ट या योजनेमधून विहीर खोदण्यासाठी होत असतो मित्रांनो. मी या जो जी जी आरचा प्रसिद्ध जी आर केलेला आहे राज्य सरकारने राज्य सरकारने जो हा जी आर प्रसिद्ध केलेला आहे या जी आर हा पण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सो तो जी आर तुम्ही डाउनलोड करून तुम्ही एकदा ती माहिती क्रॉस व्हेरीफाय करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर ही माहिती जरी तुम्हाला आवडली असेल तर आणखी शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. भेट.